मुंबई इंडियन्सने I P L दोन हजार चोवीसच्या हंगामाची खराब सुरुवात केली आहे. त्यांनी आपले पहिले दोन सामने गमावले असून ड्रेसिंग रूममध्ये दोन गट पडले असल्याचे वृत्त समोर आले आहे. मुंबईला अजून संपूर्ण हंगामाला सामोरे जायचे आहे. आता संघ हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकत्र येत आपली कामगिरी उंचावतो का हे बघावे लागेल. मुंबई इंडियन्सचा सनरायझर्स हैदराबादने एकतीस धावांनी पराभव केला. हैदराबादने I P L इतिहासातील सर्वात मोठी दोनशे सत्याहत्तर ही धावसंख्या उभारली होती. त्यानंतर मुंबईनेही जोरदार प्रयत्न करत दोनशे शेहेचाळीस धावांपर्यंत मजल मारली. मात्र हैदराबादचे टार्गेट मुंबईच्या आवाक्याबाहेर राहिलं. मुंबईच्या सलग दुसऱ्या पराभवामुळे नवा कर्णधार हार्दिक पांड्याच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मैदानावर मुंबईच्या गोलंदाजांनी दोनशे सत्याहत्तर धावांची खैरात वाटली. मैदानाबाहेर बोलायचं झालं तर मुंबई इंडियन्समध्ये दोन गट पडले आहेत, टीम rohit sharma आणि टीम hardik pandya. Rohit Sharma हा हार्दिक पांड्याकडे नेतृत्व दिल्याने नाराज आहे. रोहित हा सध्या भारतीय संघाचा तीनही फॉर्मॅटमधील कर्णधार आहे. मुंबई इंडियन्सच्या या निर्णयामुळे तो फार खुश झालेला नाही. संघात असंतोष असून त्यामुळे ड्रेसिंग रूममध्ये दोन गट पडले आहेत. जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मा आणि इतर खेळाडू हे रोहित शर्माच्या गटात आहेत, तर ईशान किशन आणि इतर काही खेळाडू हे हार्दिक पांड्याला समर्थन देत आहेत. संघात दुफळी निर्माण झाल्याने संघाच्या एकसंधतेवर त्याचा परिणाम होत आहे. त्यामुळे संघाची कामगिरी देखील प्रभावित होत आहे. मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला कर्णधार करण्याच्या निर्णयावर चाहत्यांनी प्रचंड रोष व्यक्त केला. मुंबई इंडियन्सचा हा निर्णय चाहत्यांना नाकारला असून अहमदाबादमधील चाहत्यांनी पांड्याचे हुटिंगने स्वागत केले. पांड्याने अहमदाबाद फ्रँचायझी सोडण्याचा राग चाहत्यांनी व्यक्त केला हे समजू शकतो. मात्र हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात देखील हार्दिक पांड्याला अशाच प्रकारच्या हुटिंगचा सामना करावा लागला होता. त्यात भरीस भर म्हणून सामना हरल्यानंतर नेटकऱ्यांनी देखील हार्दिक पांड्याला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं. ट्रोलिंग करताना सभ्यतेची पातळी काही ठिकाणी ओलांडली गेली. पांड्याबद्दलचा राग I P L जसजसे पुढे सरकत आहे तसतसे वाढत आहे. तर येणाऱ्या मुंबई इंडियन्सच्या पुढचा सामना दोन तारखेला आहे. तर या सामन्यात जो कोणी मुंबई इंडियन्सच्या संघातल्या कॅप्टन म्हणजेच हार्दिक पांड्याला ट्रोल करेल त्याला मैदानाबाहेर काढण्याचं ही समोर येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून.